नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे घनगड या किल्ल्याला भेट देण्यासाठी. तर याचा इतिहास असा आहे की इसवी सन 1665च्या जून महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी राजे व मुघल सेनानी मिर्झा राजा जयसिंग यांच्यात पुरंदरचा तह झाला होता. त्या तहानुसार शिवाजीराजे यांनी स्वराज्यातले 23 किल्ले मुघलांना दिले होते. तर या 23 किल्ल्यापैकी जो एक किल्ला होता तो म्हणजे हा घनगड.
नमस्कार मित्रांनो, मी आहे Saurabh jambhale आणि मी तुमचं स्वागत करतो या यूट्यूब ब्लॉगमध्ये. आज आपण घनगड या किल्ल्याला भेट देण्यासाठी चाललेलो आहे. वाटेत आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आणि इथे मिसळपाव आम्ही ऑर्डर केलेलं.
आज आपण आलो आहे घनगड या किल्ल्यावर. तुम्ही बघू शकता पाठीमागे आम्ही व्हेकल पार्क केला आहे. इथून आपण किल्ल्याच्या चढाईसाठी आपण सुरुवात करतो. इथनं रस्ता आहे पाठीमागे आणि तिकडे किल्ला.
निसर्ग आणि मनुष्य यांच्या एकजुटीने कल्पकतेने निर्माण केलेल्या सुंदर अवर्णनीय कलाकृती आपणास सह्याद्रीच्या कड्याकपारीत, डोंगरदऱ्यात, गडरूपात आवर्जून पाहायला मिळतात. अशीच एक कलाकृती सह्याद्रीमधील तेलवेलाच्या कुशीत आणि सुधागडाच्या सावलीत आहे. तो गड म्हणजे घनगड होय. घनदाट जंगलातील घनगड किल्ला दुर्गप्रेमींचा प्रचंड आवडीचा आहे. याचे कारण हा दिसायला अप्रतिम आहे, चढायला मध्यम कठीण आणि याच्या माथ्यावरून सह्याद्रीचा निसर्ग अतिशय सुंदर दिसतो. लोणावळ्यातून 35 किलोमीटर अंतरावर हा घनगड आहे. ताम्हिणी घाट या मार्गाने आपण येऊ शकतो, पण सोयीस्कर मार्ग मुंबई पुणे येथून लोणावळा येथे यावे. थोडं दूर चालत आल्यावर आपल्याला घनेश्वर महादेव मंदिर लागते. इथे महादेवाचं एक पिंड ठेवलेली आहे आणि वीरंगडाचे स्मारक सुद्धा इथे आहे. तर त्याची माहिती आपण जाणून घेऊया.
तर तुम्ही पाठीमागे माझ्या पाहू शकता, हे जे वीरगड स्मारक आहे, म्हणजे वीरंगड जे झाले आहे युद्धात मरण पावलेल्या अज्ञात हुतात्मा वीरांचे स्मारक म्हणून ओळखला जाते. पाठीमागे तुम्ही बघू शकता. ठीक आहे. या स्मारकांचं ऐतिहासिक जे माहिती आहे अशी आहे की एखादा वीर आपल्या राज्याच्या रक्षणासाठी अथवा परकीय आक्रमणापासून आपल्या गावाच्या रक्षणासाठी धारातीर्थी पडला तर त्याच्या शौर्याच्या गाथा चिरंतर टिकावी आणि आपल्या पूर्वजांचा आदर्श घेऊन नव्या पिढीनं आपल्या राजाचं तसेच देव, देश आणि धर्माचं रक्षण करावं यासाठी त्यांचे स्मारक उभारलेले, म्हणजेच हे पाठीमागे असलेले वीरंगड संकल्पना. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हा जो शिलालेख आहे याच्यावर त्या वीरंगडाचं ते कोरलेलं असते. जसं की इथे असते की तो कुठल्या दलाचा सैनिक होता, जसं की घोडदळ आहे, पायदळ आहे, तर अशा याचं ते इथे या शिलालेखमध्ये वर्णन केलं जाते. त्यानंतर त्यांची युद्धाच्या दरम्यान किंवा कुठल्याही कारणास्तव मृत्यू झाला असल्यास त्यांचं अप्सरा येऊन त्यांना स्वर्गात घेऊन जातानाचा हा दुसरा शिलालेखमध्ये वर्णन केलं जाते. त्यानंतर स्वर्गात गेल्यानंतर त्यांना स्वर्गप्राप्ती झाली आहे बा, स्वर्गात गेल्यानंतर वीराला शिवपूजेचा मान मिळते. तर इथे या शिलालेखमध्ये शिवपूजा करताना त्याचं एक चिन्ह असं दाखवलेलं आहे. हे वरचं जे स्मारक आहे त्याला कलशरोहण म्हणते. तिथे जे आहे त्याला मोक्ष प्राप्तीचा संकेत आहे, तिथं मोक्ष त्याला प्राप्त झाला आहे असं ते इथे दिसून येते. तर वीरंगड याचा जो ह्या स्मारकाचा अर्थ जो आहे तो या शिलालेखमध्ये अशा प्रकारे दिलेला असतो. माझ्यासोबत आहे माझी टीम. तर इथे पाठीमागे आहे निरंजन. तर निरंजन आपल्या प्रत्येक ट्रेकमध्ये सोबत असते. त्यानंतर राहुल, राहुल भरपूर दिवसानंतर आमच्यासोबत आला आहे. ऑलमोस्ट एक महिन्याची गॅप झाली आहे. त्यानंतर निरंजनचेच दोन मित्र आमच्यासोबत आहे,
संकेत लाडाने.
संकेत लाडाने आणि ऋषी.
मी ऋषी निकम.
तर हे दोघं पहिल्यांदा आमच्यासोबत येत आहे. तर चला, इथून आपला पायवाट ऑलमोस्ट म्हणजे 10 ते 15 मिनिटाचा ट्रेक केल्यानंतर आपण इथे येतो. इथून आपल्या किल्ल्याला जाण्यासाठी मार्ग आहे. पाठीमागे तो मार्ग दिसत आहे तुम्हाला. इथून आपल्याला वरती जायचं आहे. हा किल्ल्याचा जो ट्रेक आहे तो एकदम इझी टू मॉडरेट आहे, जास्त वेळ लागत नाही. पाऊण ते 1 तासाचा हा ट्रेक आहे. तर तुम्ही पण सावकाशपणे आणि आरामात करू शकता. इथे तुम्ही बघू शकता, छान असा मॅसेज दिला आहे. आपण वरती आल्यावर हा मॅसेज दिसते, भरलेली पाण्याची बॉटल गडावर नेऊ शकता, मग रिकामी बॉटल घेऊन काही येऊ नाही शकत. तर अगदी बरोबर म्हटलेलं आहे. आपण भरलेली बॉटल वरती घेऊन जातो आणि वरतीच फेकून देतो. मी भरपूर अशा ठिकाणी बघितलं आहे की भरपूर लोकं का करतात की पाणी पितात आणि ते बॉटल तिथेच. तर गडावर पाण्याची बॉटल किंवा प्लास्टिकचा कचरा फेकू नये असे कितीतरी ठिकाणीवर लिहिलं असते, पण तरीही नाही समजत लोकांना. तर माहीत नाही काय शिकले सवरलेच लोक इथे येतात, पण तरी अशा प्रकारचे ज्या गोष्टी होतात ते नाही व्हायला पाहिजे. आणि शक्यतोवर तुम्ही कुठलीही गोष्ट सोबत आणलेली, पाण्याची बॉटल नाही तर कुठलीही गोष्ट आणली असेल तर ते तुम्ही स्वतः वापस आणा, आपल्या बॅगेमध्ये कॅरी करा आणि एखादा कचरा कुंडीत जाऊन ते टाकावे. आपल्याला थोडं वरती आल्यावर इथे आपल्याला दीपस्तंभ दिसून येते. पाठीमागे तुम्ही बघू शकता, इथे दीपस्तंभ दिसून येते आणि पाठीमागेच माझ्या तुम्हाला एक मंदिर दिसून येईल. तर हे मंदिर आहे आणि या किल्ल्याची इथे माहिती पण दिलेली आहे आणि नकाशा पण दिला आहे महाराष्ट्र शासनाच्या तर्फे. तर मी तुम्हाला ते थोडीफार माहिती वाचून दाखवतो. तर या गडाचे नावे जे आहे ते एकोल्याचा किल्ला, कोट अंकोला, धनगड असे म्हणून याला ओळखले जाते. दुर्ग प्रकार म्हणजे गिरिदुर्ग आहे. तर याचा इतिहास असा आहे की इसवी सन 1665च्या जून महिन्यामध्ये छत्रपती शिवाजीराजे व मुघल सेनानी मिर्झा राजा जयसिंग यांच्यात पुरंदरचा तह झाला होता. त्या तहानुसार शिवाजीराजे यांनी स्वराज्यातले 23 किल्ले मुघलांना दिले होते. तर या 23 किल्ल्यापैकी जो एक किल्ला होता तो म्हणजे हा घनगड. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब मुघली आक्रमणातून घनगड मुघलांकडे गेला. त्यानंतर पंताजी शिवदेव सोमन यांनी 1616 ते 1633 शंकराजी नारायण सचिव यांच्या ज्ञानेने घनगड मुघलांकडून पुन्हा जिंकून घेतला. त्यानंतर इसवी सन 1713मध्ये शाहू राजांकडे असलेला घनगड कान्होजी आंग्रे यांनी जिंकून घेतला. त्यानंतर दिनांक 17 मार्च 1818 रोजी लेफ्टनंट कर्नल पॅन्थरच्या सैन्याने घनगड पेशव्याकडून काबीज केला. त्यानंतर घनगड राखण्यासाठी कोणतीही लढाई झाली नाही. तर अशा प्रकारे या किल्ल्याचा हा इतिहास आहे. आणि आता आपण मंदिराकडे जाऊया. तर नकाशाच्या बाजूला तुम्हाला जे मंदिर दिसून येते तर हे गारजाई देवी या देवीचं मंदिर आहे.
वाघावर स्वार झालेल्या गारजाई देवीची मूर्ती काळ्या पाषाणात घडवलेली आहे. या ठिकाणी एका भिंतीवर प्राचीन शिलालेख आहे. देवीचे मनोभावाने दर्शन घेऊन डाव्या बाजूने गड चढाईस सुरुवात करावी. या ठिकाणाहून खऱ्या अर्थाने घनगडाचे पूर्ण स्वरूप आपल्याला दिसते. पावसाळ्यात आला असाल तर या निसरड्या वाटेने सांभाळून खिंडीपर्यंत यावे. खिंडीतून कोकणचे व सह्याद्रीचे नयनरम्य दृश्य दिसते. समोरच्या डोंगराकडच्या पालीकडे सुधागडही दिसतो. थोडं दूर चालत आल्यावर आपल्याला गडाच्या दोन बुरुजामधील मुख्य प्रवेशद्वार दिसून येते.
इथे तुम्हाला किल्ल्याची तटबंदी आणि बुरुज दिसत आहे आणि इथे बघू शकता तुम्ही लोखंडी रेलिंग. त्यानंतर इथनं जायचा मार्ग आहे आणि वरती तुम्हाला जो महत्त्वाचा जो मुख्य बुरुज आहे तो दिसत असेल.
शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही जे बघता फेमस पॉईंट, जे की वर हात दोन पाय करून.
मारखिंडवरून उजवी बाजूस आपण वळण घेतल्यावर थोडं वर आल्यावर थोडा वेळाची पाऊलवाट चालून आल्यावर आपण इथे येतो. इथं आपल्याला दोन बुरुज आणि किल्ल्याची तटबंदी दिसून येते.
येथून कातळात खोदलेल्या खोबण्याच्या साह्याने व पायऱ्यांवरून गडाच्या पहिल्या प्रवेशद्वारात येऊन पोहोचतो. प्रवेशद्वार मोडकळीस आलेले आहे असे वाटते. दोन बुरुजामधून आपण जेव्हा पायऱ्या चढून तटबंदीवर येतो तेव्हा आजूबाजूचा दूरवरचा परिसर दिसू लागतो.
बुरुजांमधून वरती आल्यावर तुम्हाला अशा प्रकारचे काही अवशेष दिसून येईल.
किल्ल्याच्या उजव्या बाजूला एक खूप मोठी शिलाखंड निसटून खाली आल्यासारखी वाटते. कधी खाली ढासळेल याचा आपल्याला भरोसा वाटत नाही. मात्र हा शिलाखंड अनेक वर्षापासून तसाच तिरपा उभा आहे. या ठिकाणी त्रिकोणी आकाराची गुहा निर्माण झाल्यासारखी आपल्याला भासून येते. येथेच कातळ करून तयार केलेल्या जागेत वाघजाई देवीची मूर्ती ठेवण्यात आली आहे. आपण याही परिसरात मुक्काम करू शकतो. तर हे वाघजाई देवीची मूर्ती आणि बाजूलाच एक आणखीन शेंदूर लावून ठेवलेलं काही मूर्ती दिसते आपल्याला. इथे या जागी आम्ही थोडा वेळ विश्रांतीसाठी बसलेलो होतो. तर इथून आजूबाजूचा परिसर 10-15 गावाचे शांत एकोले गावही दिसते. या ठिकाणी आल्यावर आपल्याला कातळ खोदलेल्या या दोन गुहा दिसून येते. या गुहेमध्ये बाहेर सपाट जागेवर स्वतःचे टेंट असतील तर 10-12 लोक आरामशीर राहू शकतात आणि इथे स्टे सुद्धा करू शकतात. हा सर्व परिसर पाहून आता आपण या लोखंडी शिडीचा आधार घेऊन वरती चढायला सुरुवात करतो.
तर इथनं चढून आपण वरती आलो आहे. वरती आल्यावर आपल्याला इथे या बाजूस एक पाण्याची टाकी दिसते. पूर्ण शुद्ध आणि साफ पाणी तुम्हाला दिसत असेल इथे, ठीक आहे, कारण की पूर्ण याचं छत ढकलेली आहे आणि याच्यात म्हणजे असं डायरेक्टली काही इम्पॅक्ट होत नाही, तर नॉन पोल्युटेड पाणी. पाण्याचं बघितल्यानंतर आपल्याला इथून आता इथनं थोडं सावधानीपूर्वक यावे.
इथे आणखीन पाण्याची टाकी आणि पाण्याची होद दिलेली आहे. तर हे पाणी तेवढं स्वच्छ नाही.
तर येथून आपल्याला वर जाण्यासाठी ही वाट लागते. हे थोडीशी बिकट आणि अवघड वाटणारी वाट आहे आणि इथे अगोदर एक केबल लावलेलं होतं, पण तो केबल आता इथे नाही आहे, तर थोडं सावधानीपूर्वक इथून चढावे. ही दगडाची वाट चढून वरती आल्यावर आपण मुख्य बालेकिल्ल्याच्या दरवाजात येऊन पोचतो. मात्र या दरवाजाचे काही अवशेष बाकी राहिलेले आहे फक्त. येथून पायऱ्या चढून आल्यावर डाव्या बाजूस आपल्याला एक पायरी असणारी खोलगट गुप्त जागा आहे. या जागेचा वापर धान्य कोठार, दारू कोठार की अजून काही हे मात्र लक्षात येत नाही.
किल्ल्याच्या उजव्या बाजूस वळलो आहे आणि आपण चाललो आहे थेट वरती बाले किल्ल्यावर.
गाद्या गाद्यांसारखं.
तर हे सह्याद्रीचं दृश्य तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपण घनगडच्या वरती आलेलो आहे आणि वरती आल्यावर तुम्हाला दिसून येते सह्याद्रीचा जो दृश्य आहे ते अविस्मरणीय आहे. आणि माझ्यासमोर इथे जे मी पॉईंट करत आहे तो सुधागड आहे. त्यानंतर त्याच्याच उजवी बाजूला तुम्हाला जो हा दिसत आहे हा तैलबैला हा किल्ला आहे. इथे आणखीन दोन किल्ले आहे, ते इथून व्ह्यूमध्ये दिसत नाही. तुम्ही बघू शकता किल्ल्याचे काही अवशेष वरती आल्यावर तुम्हाला दिसून येते. इथे भरपूर प्रमाणात जे किल्ल्याची तटबंदी आहे किंवा बांधलेल्या ज्या भिंती होत्या बालेकिल्ल्याच्या त्याची भरपूर प्रमाणात झड झालेली आहे, तरी काही अवशेष आपल्याला क्लिअरली दिसून येतात. त्यानंतर वरती हा भगवा इथे लहरलेला आहे. हा किल्ल्याचा बालेकिल्ल्यावर आपण आलेलो आहे. तिथे त्या बाजूस किल्ल्याचे काही अवशेष आहे, वाड्याचे अवशेष आहे, तर तिथे आपण जाऊन बघूया. आणि तुम्ही बघू शकता जसं की खाली मी दाखवलं हे बुरुज, ते एक महत्त्वाचं मोठं बुरुज, ठीक आहे. तर किल्ल्याच्या आजूबाजूस तटबंदी काही प्रमाणात शिल्लक आहे, भरपूर प्रमाणात अशी त्याची झड झालेली आहे. त्यानंतर वरती पण काही प्रमाणात आपल्याला अवशेष दिसून येते. तर हे अवशेष आपण सगळे बघितले. आता मी तुम्हाला ड्रोन व्ह्यूचा साहाय्याने पूर्ण किल्ल्याची माहिती आणि किल्ल्याचा पूर्ण व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करणार.
गडावरील फारशी बांधकामे आज अस्तित्वात नाहीत. या गडावर इंग्रजांनी तोफांचा मारा करून येथील वास्तू नेस्तनाबूत करून टाकल्या आहेत. मात्र चिऱ्याच्या दगडातील अस्तित्वात असलेला छोटा बुरुज व त्यावर गर्वाने फडकवणारा भगवा जरीपटका उजाडणाऱ्या सूर्यप्रकाशात अजूनही तेजस्वी दिसतो. काही अंशी पूर्व दिशेला असणारी तटबंदी, काही इमारती, वाड्याचे अवशेष वगळता या व्यतिरिक्त गडावर आता कोणताही अवशेष नाही. संपूर्ण गडमाथा अर्ध्या तासात फिरून होऊ शकतो. या किल्ल्याचा वापर हा प्रामुख्याने टेहाळणीसाठी, आजूबाजूच्या भागावर लक्ष ठेवण्यासाठी व पेशव्यांच्या काळात अनेक लोकांना कैद करून ठेवण्यासाठी केला गेला होता.
या घटमार्गावर लक्ष ठेवण्यासाठी सरसगड, सुधागड, मृगगड, घनगड, तेलबैला, मोरगिरी, कोरीगड असे अनेक किल्ले निर्माण करण्यात आले होते. घनगडाचा इतिहास फारसा परिचित नाही. मात्र कोळी जमातीकडून प्रथम निजामशाहीत किल्ला आला होता. नंतर आदिलशाही, शिवशाही, मुघलशाही, ब्रिटिश राजसत्ता अनुभवलेला हा किल्ला आहे. या गडावरून उत्तर दिशेला दिसणारे दिमाखदार तेलबैलाचे रूप देखणे आहे. घनगड व तेलबैला यामध्ये मोठ्या आकाराची दरी आहे. विस्तृत पठाराच्या सुधागडही पश्चिमेला पसरलेला दिसतो. घनगड येथून डोंगर रांगेवरून सुधागडला जाता येते. मात्र ही वाट अवघड आहे. सोबत माहितीगार व्यक्ती वाटाड्या म्हणून हवा. जवळच प्राचीन अशी ठाणाळे लेणी आहे. जसे की आपल्याला माहित आहे, पुरंदरच्या तहामध्ये 23 किल्ल्यामध्ये घनगड हा किल्ला सुद्धा शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंग यांना दिला होता. सन 1670-71 मध्ये शिवाजी महाराजांनी पुन्हा मोहीम घडवून मोगलांचे अनेक मुलूक आणि किल्ले परत घेतले. त्यात घनगड सुद्धा परत घेतला होता. नंतर पुन्हा तो मोगलांनी जिंकला.
तर बालेकिल्ल्यावरून उजवी बाजूस आपण वळल्यावर खाली उतरणे आणि खाली उतरल्यावर आपल्याला ही पाण्याची हौद दिसून येते. थोडं समोर गेलं का किल्ल्याचे वाड्याचे अवशेष तुम्हाला दिसून येत आहे. तर आपण तिकडे चाललो. तर गडांनो, हा जे आहे ते किल्ल्याचं धान्य कोठार. आपण जेव्हा वरतून खाली उतरलो, उजवी बाजूस वळण घेतल्यावर खाली आल्यावर आपल्याला धान्य कोठार दिसून येते. तर हे किल्ल्याचं हे धान्य कोठार आहे. इथे धान्य गोळा जमा करणे आणि पुरवणे याचा इथे उपयोग होत होता. तर हे धान्य कोठारचं प्रवेशद्वार, अंदर प्रवेश केल्यावर तुम्हाला अशा प्रकारचं हे दिसून येईल. याची भरपूर प्रमाणात पडझड झालेली आहे. इथून आपण निघाल्यावर किल्ल्याच्या तटबंदीचे काही अवशेष आताही आपल्याला दिसून येते.
तर मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात स्वतःला हरवून एक मोकळा श्वास घेण्यात, थंडगार हवेचा स्पर्श अनुभवत, मराठ्यांचा इतिहास जाणून घेत इथे वेळ घालवणे म्हणजे नक्कीच एक वेगळाच अनुभव असतो. तर मित्रांनो, इथे आपला हा ट्रेक कंप्लीट झालेला आहे. आता आपण भेटूया नेक्स्ट ट्रेकमध्ये आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करा.
और मैं छुट्टी पे हूँ.
हा जो पॉईंट दिसत आहे तुम्हाला, हा भरपूर फेमस पॉईंट आहे.
Yes sir.
Instagram reels आणि प्रत्येक सोशल मीडियावर इथूनच जे फोटोज किंवा व्हिडिओज व्हायरल होणार आहे ते लोक इथूनच घेतात.
उनको बोलो इलेक्ट्रिशियन भेजे.
तरी हा खूप धोक्याचा पॉईंट आहे आणि हे जे मुलं आहे हे इथं जे मस्ती करत आहे अशी तुम्ही नका करू, कारण की मस्ती अंगावर येऊ शकते.
यांची गाणी नका जाऊ.
आम्ही समजू समजू थकलेलो आहे, पण तरी त्यांना समजत नाही आहे. फोटोचा इतका नाद नाही की जीवापेक्षा मोठा होऊन जाईल. तर मित्रांनो, यांच्यावरून तुम्ही शिकवण घेऊ शकता.